नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे. डोंबिवली स्फोटातील नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे. धोकादायक कंपन्यांचे स्थलांतर झालेच पाहिजे. भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे. भूमिपुत्रांना न्याय मिळालाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काचे. नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे. धोकादायक कंपन्यांचे स्थलांतर झालंच पाहिजे. या ठिकाणी गेल्या वर्षी दिनांक 23 मे 2024 रोजी अमुदान केमिकल प्रायव्हेट लिमिटेड ही रासायनिकीमुळे येथील काम करणारे कामगार बंधू भगिनी असतील, इतर कारखान्यात काम करणारे बंधू भगिनी असतील, एकूण 13 कामगारांचा त्यामध्ये नाहक बळी.
काय माहिती सांगा.
मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे, राजकारणाशी मला काही देणे घेणे नाही, परंतु इतिहासाची पानं चाळली तर 1960च्या दशकामध्ये येथील या 8 गावांच्या भूमिपुत्रांनी जे राज्याच्या विकासाला चालना मिळावी म्हणून आपल्या सुपीक जमिनी दिल्या. परंतु आज 26 मे 2016 रोजी आज 9 वर्ष झाले प्रोबेस कंपनीचा स्फोट झाला होता आणि आजच्याच दिवशी गेल्या वर्षी दिनांक 23 मे 2024 रोजी सुद्धा अमुदान कंपनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात स्फोट झाला होता. या स्फोटामुळे झालेली नुकसान भरपाई मिळावी. ही नुकसान भरपाई कुणाला? येथील स्थानिक भूमिपुत्रांना, ज्या भूमिपुत्रांनी आपल्या काळजाचा तुकडा शासनाला औद्योगिकीकरणासाठी दिला होता त्याचाच मोबदला दिला नाही, याची जाणीव करून देण्यासाठी, शासनाला जाणीव करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही या जाहीर बैठकीचं आयोजन केलेलं आहे. माझी शासनाला विनंती आहे की तातडीने या भूमिपुत्रांना न्याय द्यावा, नाहीतर जसे ही डोंबिवली Maharashtra राज्यामध्येही सांस्कृतिक नगरी म्हणून ओळखली जाते, जर तुम्हाला हे इथल्या अति धोकादायक कंपनी स्थलांतर होत नसेल, भूमिपुत्रांना न्याय देता येत नसेल, तर तातडीने त्यांनी GR जाहीर करावा आणि या डोंबिवलीचं सांस्कृतिक नगरीचं त्यांनी रासायनिक नगरीमध्ये त्यांनी रूपांतर करावं, असे खेदजनक मी या ठिकाणी बोलतो.